तर यूट्यूब फॅमिली नमस्कार, तुमचं स्वागत आहे. बाहेर ऊन पडलं तरी पण हे बाहेर बसले तिथं. खूप ऊन पडायला लागलं इकडं. गॅस संपला म्हणून चूल पेटवली मगापासून. ऑटोमॅटिकच पेटली आता तर. ए चूल पेटली. काय द्यायला रे त्याच्या हातात? हा, मी बाहेर निघलो म्हणून त्या चप्पल घेऊन मी चाललो. आम्हाला इकडे जायचं शेतामध्ये. या इकडल्या समोरच्या साईडला मी पाठीमागं बघितले होतं भरपूर असे कोथिंबीर. अरे तिकडे पिकॉक मोर आहे, मोर आहे. चल भावेश लवकर, भावेश चलते तिकडे समोर आहे. इकडल्या साईडला मोर आहे इथं. दोन तीन इकडून पळालेत. हा गेले ते तिकडल्या साईडला, इकडं होते, खूप लांबून आलते ते. या इकडल्या साईडकडून आलते. हा हा इथं बघा मस्तपैकी आंबाड्याचं भाजीचं झाड आहे. हे आंबाड्याचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे इथे. चल ये. हे इथं मस्तपैकी अशी कोथिंबीर, पालक भाजी हे इथं असं लावलेलं आहे भरपूर असं. खूप छान आहे. कसं आहे भावेश? हा अरे तोडू नको, हे नको नको, कापूस आहे ते, कापूस आहे. हां तोडू नये. हा याची इथं असं असं भेंड्यांचं झाड आहेत. ही शेपूची भाजी आहे. मस्त लगे पद्धतशीर असं लावलेलं आहे इकडं. ते आहे तिकडं आमचं शेड आहे, त्या शेडपासून <laughs> जवळच आहे, पण आम्ही काय इथून नाही नेत. हे कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या साईडला बोरीचे झाड वगैरे.